लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजायला लागलेत. अशातच राज्यातल्या दोन पक्षांची समीकरणच सध्या बदलली आहेत. ती म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस. या दोन्ही पक्षात फूट पडल्यानंतर दोन गट पडले आणि त्यातही मूळ पक्षाचं नाव आणि चिन्ह राष्ट्रवादीत अजितदादांना आणि शिवसेनेत एकनाथ शिंदेना मिळालं. त्यानंतर राष्ट्रवादीबाबत सांगायचं झालं तर केंद्रीय निवडणूक आयोगानं शरद पवारांना पक्षासाठी नवं नाव आणि निवडणूक चिन्ह दिलं. त्यामुळे आता बारामती आणि शिरूर हे दोन लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादीसाठी प्रतिष्ठेचे बनलेत. त्यातला बारामती मतदारसंघ म्हणजे पवारांचा बालेकिल्ला. पण याच बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार ही संभाव्य लढत पाहता शरद पवारांनी स्वतः आता या मतदारसंघात लक्ष घालायचं ठरवलेलं दिसतंय. अशातच मनसेचा पुण्यातला एक बडा नेता सुद्धा पवारांना जाऊन भेटलाय. त्यामुळे बारामतीसाठी पवार मनसेची मदत घेणार का आणि मनसे पवार एक होणार का, हे समीकरण नेमकं काय ते जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. पुण्यातल्या मार्केट यार्ड परिसरातलं निसर्ग मंगल कार्यालय सत्तावीस फेब्रुवारीचा संपूर्ण दिवस म्हणजे सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी साडेसहा सात वाजेपर्यंत शरद पवार आणि सुप्रिया सुळे इथेच होते. निमित्त होतं येत्या लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं बारामती लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांसोबतच्या संवादाचं. एकीकडे अजितदादा सोबत असताना सुप्रिया सुळे मतदारसंघात फिरकल्या नाहीत असा आरोप अजित पवार गटातल्या नेत्यांनी वारंवार सुप्रिया सुळेंवर केलाय. तर तिकडे आरोपांना प्रत्युत्तर देण्याऐवजी सुप्रिया सुळेंसह खुद्द शरद पवार सुद्धा आता प्रत्यक्षात कामाला लागलेले दिसत आहेत. कारण अजित पवारांकडून राष्ट्रवादीच्या गाव पातळीवरील कार्यकर्त्यांना स्वतःकडे वळवून घेण्याचे प्रयत्न होत आहेत. त्यामुळे आता बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळेंसाठी निवडणुकीत लागणारी संपूर्ण यंत्रणा पवारांना आणि सुप्रियाताईंना पुन्हा उभी करावी लागणार आहे. त्या पार्श्वभूमीवरच पवारांनी आज स्वतः मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची भेट घेतली आणि त्यांच्याशी संवाद साधला. एकीकडे हे घडत होतं त्याच वेळी एक राजकीय मोठी घडामोड घडली, ते म्हणजे मनसेचे नेते वसंत मोरे हे सुद्धा निसर्ग मंगल कार्यालय परिसरात दिसून आले. सुप्रिया सुळे आणि शरद पवार बारामती लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेत असताना वसंत मोरे तिथे पोहोचले, त्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या. कारण नुकतेच मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी शरद पवारांवर सडकून टीका केली होती. त्याला निमित्त होतं ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या तुतारी वाजवणारा माणूस या निवडणूक चिन्हानं दिलेल्या नव्या चिन्हाचा रायगडावरचा अनावरण सोहळा. यावरून राज ठाकरेंनी पवारांना टोला लगावला होता. तर तिकडे वसंत मोरेंबाबत सांगायचं झालं तर ते सुद्धा लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत, पण बारामतीतून नाही तर पुण्यातून. दुसरीकडे मनसेनं बारामती लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी मात्र वसंत मोरेंकडे दिली आहे. त्यामुळे आता वसंत मोरे पवारांना मदतीचा हात पुढे करणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. कारण मी आधी सांगितल्यानुसार वसंत मोरे हे पुणे लोकसभा मतदारसंघातून आणि मनसे पक्षातूनच निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे अशी जोरात चर्चाही मधल्या काळात होती.
पण इच्छुकांमध्ये ते एकटेच नाहीयेत, तर मनसेचे पुणे शहराध्यक्ष साईनाथ बाबर, राज ठाकरेंचे चिरंजीव अमित ठाकरे यांची नावं सुद्धा पुण्यातून लोकसभेसाठी इच्छुक असल्यांमध्ये चर्चेत आहेत. त्यामुळे आता मनसे लोकसभा निवडणुकीत कुणाला कुठून संधी देतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. तरी पवारांशी भेट झाल्यानंतर वसंत मोरेंनी मात्र ही राजकीय भेट नसल्याचं म्हटलंय. यावेळी ते काय म्हणाले तर तेही जाणून घेऊया. पुणे महापालिका आयुक्तांनी कात्रज डेअरीच्या मागील बाजूला असलेल्या जागेत चुकीचं आरक्षण टाकलंय. त्या संदर्भात सह्यांची मोहीम हाती घेऊन नागरिकांमध्ये प्रबोधन करत आहे. तसंच उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे सुद्धा हा प्रश्न मांडला, पण काही मार्ग निघाला नाही. त्यानंतर कात्रज हा भाग सुद्धा बारामती लोकसभा मतदारसंघात येतो, त्यामुळे आपण आज खासदार सुप्रिया सुळे यांना भेटायला आलो होतो आणि यावेळी शरद पवारांची सुद्धा भेट झाली, मग त्यांनाही निवेदन दिलं. तरी आजच्या भेटीचा कोणताही राजकीय अर्थ काढू नये, माझ्या प्रभागातील नागरिकांच्या प्रश्नांसाठी शरद पवार आणि सुप्रिया सुळेंची भेट घेतली. अनेक नेते मंडळी विविध प्रश्नांसंदर्भात विरोधी पक्षातील नेत्यांची भेट घेत असतात, त्यानुसार माझी आजची ही भेट होती असं स्पष्टीकरण वसंत मोरे यांनी शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांच्या भेटीवर दिले. पण यावेळी पत्रकारांनी त्यांना तुम्ही कोणत्या मार्गावर आहात असा प्रश्न विचारला असता वसंत तात्यांनी मात्र आपण राजमार्गावर असल्याचं स्पष्ट केलंय. तरी खऱ्या अर्थानं वसंत मोरे, शरद पवार, सुप्रिया सुळे यांच्या भेटीविषयी आपल्याला काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून नक्की कळवा. आणि आपण हा व्हिडिओ सकाळच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा. हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करा, लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि राजकीय घडामोडींविषयी बातम्या वाचण्यासाठी आणि जाणून घेण्यासाठी ई सकाळ डॉट कॉम या आमच्या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.